हॅलो नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजच्या गोल गळ्यावरती खूप सुंदरशी डिझाईन बघणार आहोत, अगदी कमी वेळेत आणि झटपट होणारी. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर चला मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 12.5, तर त्यात मी 1 इंच ॲड केलेले आहे 13.5 इंच. शोल्डर आहे आपलं 5.5 इंच, मुंडा देखील आहे आपलं 5.5 इंच. तर हा ब्लाऊज 30 साईजचा आहे, तर तिचा चौथा भाग करून घेतलेला आहे 7.5 आणि त्यात 2 इंच ॲड केलेले आहे 8.5 आणि 9.5. तर या 9.5मधून अर्धा इंच कमी केलेला आहे आणि खाली कमरेचं माप टाकून अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेली आहे. तर बंद साईडने 2.5 इंचाला मार्किंग केलेले आहे आणि ब्लाऊजचा खोल गळा आहे 9.5 इंच. तर अशा पद्धतीने आखून घेतलेला आहे आणि गोलाकार देऊन कटिंग करून घेतलेली आहे. तर शिलाई करण्यासाठी ब्लाऊजचं पीस सरळ ठेवायचं आहे, त्यावरती अस्तर ठेवून साईडच्या कडेने पिना लावून सेट करून घ्यायचं आहे आणि अर्ध्या इंचचं मार्जिन सोडायचं आहे आणि या गळ्याच्या भोवतीने कडेने अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई करून झाल्यावरती खाली कमरेच्या साईडने देखील अर्ध्या इंचचं मार्जिन सोडायचं आहे आणि सरळ शिलाई करून घ्यायची आहे. आणि हे जे राहिलेले एक्स्ट्रा अस्तर आहे ते देखील कट करून घ्यायचं आहे आणि याच्या कडेने अशा पद्धतीने छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत आणि हे कापड आपल्याला अशा पद्धतीने उलटं करून घ्यायचं आहे. तर हे कापड उलटं करून झाल्यावरती या गळ्यावरती अशा पद्धतीने दाबटीप टाकायचे आहे. तर ही शिलाई करताना खालच्या साईडचं अस्तर वरच्या साईडला दिसणार नाही, अगदी फिनिशिंगसहित शिलाई करून घ्यायची आहे आणि खाली कमरेच्या साईडने देखील अशाच पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर साईडच्या कडेने देखील दोन्ही साईडच्या कडेने शिलाई करून घ्यायची आहे आणि जे एक्स्ट्राच राहिलेलं कापड आहे ते देखील कट करून घ्यायचं आहे. तर डिझाईन तयार करण्यासाठी इथं बघू शकता मी साडीतला कपडा वापरलेला आहे. तर इथं बघू शकता मी 1 इंचाची पट्टी कट करून घेतलेली आहे. तर हे कापड अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे, अर्धा इंचचं मार्जिन सोडायचं आहे आणि साईडच्या कडेने शिलाई करून घ्यायची आहे. तर सरळ एकसारखी शिलाई करून घ्यायची आहे आणि शिलाई करून झाल्यावरती सुई धाग्याच्या साहाय्याने ही पट्टी आपल्याला उलटी करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ज्या साईडला शिलाई केलेली आहे त्या साईडला अशा पद्धतीने सुई धाग्याने ओवून घ्यायचं आहे, म्हणजेच सुई धाग्याने अशा पद्धतीने सुई घालायची आहे आणि अशा पद्धतीने हे कापड आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. तर हे कापड उलटं करून झाल्यावरती 1 इंचाची पट्टी आपल्याला कट करून घ्यायची आहे. टेपच्या साहाय्याने 1 इंचाची पट्टी अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. तर शोल्डरपासून दोन्ही साईडला 2.5 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेले आहे त्यातून खाली अशा पद्धतीने ही पट्टी फोल्ड करायची आहे आणि त्यावरती अर्ध्या इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि अशा पद्धतीने हे पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. तर ही डिझाईन तयार झाल्यावरती खूप सुंदर असा लुक येतो. जे नवीन शिकत आहेत त्यांनाही खूपच सुंदर अशी ही डिझाईन बनवायला जमेल. खूप सिंपल आहे आणि खूप सोपी देखील आहे. तर ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करा एकदा, खूपच सोपी आणि सिंपल अशी डिझाईन आहे. तर अशाच पद्धतीने खूप साऱ्या डिझाईन्स आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की बघा, खूप सोप्या पद्धतीने डिझाईन कशा तयार करायचे हे त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर इथं बघू शकता ह्या पट्ट्या जोडून झालेल्या आहेत. तर ब्लाऊज पीसामधूनच कापड काढून घेतलेला आहे आणि त्यापासूनच मी इथं नॉट तयार केलेली आहे. तर शिलाई करून झाल्यावरती त्यावरती परत एकदा डबल शिलाई करून घ्यायची आहे आणि ही जी नॉट तयार केलेली आहे ही नॉट आपल्याला त्यामध्ये ओवून घ्यायची आहे. तर ब्लाऊज पीसमधल्या कपड्यापासून नॉट कशी तयार करायची याचाही व्हिडिओ बनवलेला आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की बघा, खूप सोप्या पद्धतीने ही नॉट कशी तयार करायची हे त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सो नक्की व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा.
तर बघू शकता अशा पद्धतीने ही नॉट जोडून झालेली आहे. तर लटकन तयार करण्यासाठी तर मी 3 बाय 3 इंचाचं चौकोन कट करून सिंपल लटकन तयार करून घेतलेलं आहे. तर खाली कमरेच्या साईडला टकची शिलाई करण्यासाठी अशा पद्धतीने हे कापड बरोबर मधोमध फोल्ड करायचं आहे. अर्ध्या इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि वरती 3 इंचाला मार्किंग करून दोन्ही साईडला शिलाई करून घ्यायची आहे. तर फायनली डिझाईन तयार करून झाल्यावरती खूप सुंदर असा लुक आलेला आहे, बघू शकता. सो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आपली ह्याची ही डिझाईन कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर आजची ही डिझाईन कशी तयार करायची आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. I hope तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असावा, डिझाईन आवडली असावी आणि आजची ही डिझाईन कशी तयार करायची हे तुम्हाला समजलं असावं. तर आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटूया अशा छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. तर आजची ही डिझाईन कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. ओके.